वणी शहरातील भीषण पाणी समस्या, वणी शहरात वारंवार खंडित होणारा विद्युत पुरवठा, शेतकऱ्यांचे विविध प्रश्न इत्यादींवर वणीत गुरुवारी दिनांक तेरा जून रोजी तहसील कार्यालयासमोर काँग्रेसचे एक दिवसीय धरणे आंदोलन आहे. संजय खाडे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन होणार आहे. या आंदोलनाला तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांनी, काँग्रेस समर्थक इत्यादींनी मोठ्या संख्येने हजर राहावे असे आवाहन काँग्रेस वणी विधानसभा तर्फे करण्यात आले आहे.
उपविभाग कार्यालय वणी यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन आहे. धरणे आंदोलनामध्ये विविध मागण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून, अनेक एका वर्षापासून अनेक समस्या वणी वणी उपविभागात आहे, मोठ्या प्रमाणात आहे. त्या समस्येमध्ये जसं पाण्याची समस्या आहे, व वणी वणी शहरामध्ये खूप मोठी पाण्याची समस्या आहे. नळ योजनेचा विषय अतिशय गंभीर आहे. पाण्याची समस्या असल्यामुळे हा विषय तेवढाच गंभीर आहे. पाणी हे जीवन आहे, पाण्याना पाणी सर्वांना पाहिजे, म्हणून पाण्याचे वारंवार खंडित विद विद्युत पुरवठा खंडित होतो. तिथं त्या भुरकून जे यो योजना आली तिथं एक्सप्रेस फीडर जरुरी आहे. एक्सप्रेस फीडर जर असेल तर विद्युत समस्या कायमस्वरूपी मिटेल. तसंच पाण्याचे जे एक दिवसाआड द्यायला पाहिजे किंवा दोन दिवसाआड द्यायला पाहिजे, ते पंधरा पंधरा दिवस पाणी एक ठिकाणी पाणी येत नाही. हे अतिशय समस्या गं गंभीर आहे. त्यापूर्वी आम्ही माननीय सी ओ साहेबांना निवेदन दिलं तर त्याच्यामध्ये काही सुधारणा झाल्या, पण अनेक सुधारणा अनेक सुधारणा व्हायच्या आहे. त्यामुळे ह्या यासाठी उद्या दिवसभर धरणे आहे. धरणे अनेक जर याच्यानंतरही जर नाही हे ह्या विषय समस्या सुटल्या तर आम्ही मोठ्या सर्व जनतेला सोबत घेऊन एक मोठा मोर्चा काढायचा ठरला आहे भविष्यात. म्हणून याच्यामध्ये अनेक समस्या, जसा ब प्रदूषणाचा विषय आहे. वणी वणीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे. झाडे लाव झाडे लावले जात नाही, झाडे थातून बातून लावून त्याला जगवल्या जात नाही. तसेच मोठ्या प्रमाणात क्लिनिंग होत नाही, स्प्रेइंग होत नाही, पाण्याची स्प्रेइंग होतात. त्यामुळे हे सुद्धा विषय अतिशय विषय गंभीर आहे. शेतकऱ्याचा विषय सुद्धा आहे. शेतकऱ्याच्या बी बी बियाणं मोठ्या प्रमाणात महाग महाग आहे व त्यांना उपलब्ध बियाणं उपलब्ध होत नाही. अनेक ठिकाणी ब्लॅकमेलिंग हो बियाणाचं ब्लॅकमेल होते. त्यामुळे शेतकऱ्याचा सुद्धा विषय अतिशय गंभीर आहे, तो सुद्धा विषय आहे. शेतकऱ्यांच्या विद्युत समस्या मोठ्या प्रमाणात आहे. अनेक अनेक पोल पडते पण लवकर शेतकऱ्याचे पोल उभ्या केल्या जात नाही. तर एक दिवसभर शेतकरी राब राब राबतो, तो संध्याकाळी लाईन फक्त विद्युत विद्युत पंपासाठी संध्याकाळी लाईन राहते. तर ही लाईन सकाळी जर दिली, आठ तास बारा तास केली व सकाळी जर दिली तर व्यक्ती सकाळी जर ओलीत करून संध्याकाळी आरामशीर झोपू शकतो.
हा, ठीक आहे, ठीक. मी हा मी एक दोन मिनिटात बोलतो ताई तुझ्याशी.
मग दिवसभरही तो राबाचा, संध्याकाळी जर राबाचा तर तो कसा जगेल, त्याचं झोप कसं होईल? माणसाला कमीत कमी आठ तास शेत जसं प्रत्येकाला झोप गरज आहे तर शेतकऱ्याला झोप आहे ना, तो कसा जगेल? त्यामध्ये वाळूची समस्या सुद्धा आहे. वाळू सर्वसामान्याला भेटत नाही. यांचे जे अतिशय जाचक धोरण आहे हे निव्वळ त्या एका ठेकेदाराला किंवा जे क- अतिशय जे ठेकेदार आहे त्यांना रात्री चो चोरून आणते, पण सर्वसामान्यांना वाळू भेटत नाही, घरकुलावर वाळू वाळू भेटत नाही. त्यामुळे हे सुद्धा विषय ग- तेवढेच गंभीर आहे. अ- अनेक अशा समस्या. माग दुसरी समस्या म्हणजे बे बेलो जे जुनाळा पूल आहे, गेल्या सात तीन साडेतीन वर्षापासून ते बेलोरा पूल आठ ते नऊ कोटीचं पूल बनलं, एक रस्ता बनला नाही त्यांना, ॲप्रोच रोड नाही बनला. भद्रावती ते वणी अंतर हे हे स- सतरा अठरा किलोमीटर व्हायचं तर पस्तीस पंचेचाळीस पन्नास किलोमीटर आपल्याला भ- भ- भद्रावतीला चंद्रपूरला जायला हे होते. ही सुद्धा एक अतिशय समस्या समस्या आहे. म्हणजे स- ती साडेतीन चार नऊ नऊ दहा कोटीचं पूल बनवतात, ते एक शोभेची वास्तू म्हणून अजून कायम आहे. म्हणजे हा प्रकार तेवढा गंभीर आहे. वाहतूक व्यवस्था कोलमडीत झाली आहे, अनेक अस्ताव्यस्त गाड्या ॲक्सिडेंट होत आहे, त्यामुळे हे सुद्धा अतिशय गंभीर बाब आहे. त्यामुळे म्हणून अशा अनेक समस्या आपण घेऊन उद्या अ, दिवसभर धरणे, सकाळी अकरा वाजेपासून तहसील कार एस डी ओ कार्यालयासमोर धरणे आहे. तर सर्व स- सर्व प- काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता, शेतकरी सर्व ह्या धरणेमध्ये सहभागी व्हावे, जेणेकरून सर्वांच्या समस्या मार्गी लागतील. उद्या नंतर धरणे झाल्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री, एस डी ओ यांना निवेदन देणार आहे, यांचे प्रतिलिपी सर्व विभागाला देणार आहे. त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने उ- सहभागी व्हावे असं माझं आव्हान आहे.